मित्रांनो, समोर पाहू शकता, इथं मित्रांनो गांडूळ खत बनते.
तर आपण आलेलो आहोत गांडूळ खताच्या प्रकल्पापाशी बघू शकता.
तर तुम्हाला मी
या ठिकाणी हे गांडूळ खत तयार केले जाते आणि याच्यासाठी पूर्ण प्रकल्प केलेला आहे.
हा इथं टाकलेला आहे, इकडं झालेलं आहे.
ठिकाणी बघू
मित्रांनो इथून पाहू शकता तुम्ही,
आतमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारचे इथं एक एक सेपरेट हाऊस तयार केलेला आहे.
इथं जनावरांचं
अलग हौद आहे, तिकडे अलग आहे.
काय रॉ मटेरियल
रॉ मटेरियल टाकलेलं आहे मित्रांनो, जनावरांचं शेणखत आहे. तर
इकडे तयार झालेलं आहे.
पाहू शकता इथं टाकलेलं आहे. पहिली प्रोसेस आहे मित्रांनो ही, आणि ही दुसरी आहे मित्रांनो प्रोसेस, पाहू शकता तुम्ही.
सेकंड स्टेप
म्हणजे अलग अलग उचलून तिकडे टाकतात.
हां,
नाही, सेकंड स्टेप उचलून टाकीत नाही त्याच्यात
पाहू शकता मित्रांनो,
बोल की
अशी झालेली गांडूळ खत तयार असा होतो मित्रांनो.
नवीन
ही तिसरी स्टेप आहे.
तर या ठिकाणी पूर्ण प्रोसेस आहे गांडुळाची, बघू शकता.
काय झालं
या ठिकाणी प्रोसेसला काय केलं जाते, शेणखत टाकलं जाते. शेणखत टाकल्याच्या नंतर त्याच्यावर पालापाचोळा वगैरे टाकतात आणि
आली तर सांग मग मी करतो.
चौथी प्रोसेस आहे मित्रांनो, ही पाचवी प्रोसेस आहे, पाहू शकता तुम्ही.
एक वेगळी आहे बघू शकता. गांडूळ खत तयार करण्यासाठी बऱ्यापैकी कुजल्याच्या नंतर शेणखत इकडे टाकलं जाते. म्हणजे शेणखत ही दुसरी स्टेप आहे शेणखत तयार करण्यासाठी. नाही हो, गांडूळ खत
पहिल्यांदा काय करतात,
थांबा, थांबा. म्हणजे सेकंड स्टेप आहे.
मित्रांनो समोर पाहू शकता गांडूळ खत तयार झालेला आहे.
इकडे झाल्याच्यानंतर हे हौद
ही शेवटची स्टेप आहे मित्रांनो, इथं पाहू शकता खत तयार झालेला आहे,
हे आहे का हे हौदामध्ये खूप दिवस झाले टाकून झाले, आता हे थोडं थोडं
ते पाहू शकता मित्रांनो.
बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे, बघू शकतो आपण.
बारीक झालेलं आहे आणि अलीकडं टाकून झालेला बघू शकतो तुम्ही.
आणि फायनली संपूर्ण जे असते कंपोस्टिंग झाल्याच्या नंतर या ठिकाणी
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता मित्रांनो, गांडूळ खत तयार झालेला आहे.
डायरेक्ट गांडूळ खत तयार झालेलं आहे.
लास्ट प्रोसेस आहे, चहाच्या पत्तीसारखं झालेला आहे मित्रांनो.
हे पत्तीसारखा बघा.
अतिशय बारीक असा गांडूळ खत तयार झालेला आहे मित्रांनो. फायनल स्टेपला अशा प्रकारे तयार केलं जातो.
आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.
आणि जो गांडूळ खत तयार करण्याची प्रोसेस आपण या ठिकाणी बघितली.
प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा मित्रांनो.
तसेच जवळपास त्याला थंड वातावरण दिलं जाते गांडूळ खत तयार करण्यासाठी, तसं वातावरण या ठिकाणी तयार केलेलं आहे.
व्हिडिओ आवडत असेल तर पाहू शकता, तुम्हाला मी गांडूळ खत कसं तयार होतो ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.